नमस्कार, Adits cooking या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कॉर्न शिरा. कॉर्न शिरा बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आपण बघून घेऊयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी कॉर्न म्हणजेच मका, तीन चमचे साखर, दोन चमचे तूप, थोडेसे मनुके, थोडेसे बदाम व पाऊण वाटी दूध. तर चला तर मग आता आपण बनवायला घेऊयात. तर आता आपण हे कॉर्न मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर आपण इथे आता कॉर्न बारीक करून घेतलेले आहेत. तर आता आपण कढईमध्ये टाकून घेऊयात तूप. तर यामध्ये आपण बदाम थोडेसे तळून घेऊयात. तोपर्यंत आपण तिकडे गरम करायला दूध ठेवलेलं आहे. बदाम छान तळले की ते आपण आता काढून घेऊयात. आपण यामध्ये घालूयात बारीक केलेला कॉर्न. हा छान आपल्याला पाच ते सहा मिनिट परतून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मी मी इथे छान सहा मिनिटे परतून घेतलेला आहे. आता आपण यामध्ये घालूया दूध. आपण हे इथे छान मिक्स करून घेऊयात आणि आता आपण हे आठ ते दहा मिनिटं वाफ काढून घेऊयात. आपण वाफ काढत असताना याला मध्ये मध्ये हलवून घेत राहा, कारण की ते खाली चिटकणार नाही यामुळे. तर इथे आता दहा मिनिट झालेले आहेत. आता आपण यामध्ये घालूयात साखर आणि छान मिक्स करून घेऊयात. साखर तुम्ही आवडीप्रमाणे घालू शकता, कमी जास्त गोड. इथे दोन मिनिटे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे साखर वितळेपर्यंत. साखर छान मिक्स झाल्यानंतर यामध्ये घालूयात आपण बदाम, तळलेले बदाम व मनुके यामध्ये घालूयात व हे छान मिक्स करून घेऊयात. तर आता इथे आपला कॉर्न शिरा तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊयात. तर अशा पद्धतीने इथे आपला कॉर्न शिरा तयार आहे. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.